डॉक्टर सतीश लिपणे, राहणार सेलू. सेलूजवळून अगदी काही अंतरावर डॉक्टर लिपणे यांची शेती आहे. शेतीचे क्षेत्रफळ पन्नास एकर. शेतीचं क्षेत्रफळ मोठं, मनुष्यबळाचा अभाव हा प्रश्न जवळपास सर्वच शेतकऱ्यांचा आहे. क्षेत्रफळ जास्त आहे म्हणून शेती सोडता येत नाही, मनुष्यबळावर अवलंबून राहता येत नाही. अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे? डॉक्टर सतीश लिपणे सेलूमध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांची प्रॅक्टिस म्हणजे सुद्धा एक खऱ्या अर्थाने समाजसेवाच आहे. समाजसेवा करतानाही शेतीवरचं प्रेम त्यांना स्वस्थ बसू देत नाही. शेतीवर खऱ्या अर्थाने कसं प्रेम केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण डॉक्टर सतीश लिपणे यांचं देता येतं. वडिलोपार्जित जमीन असली तरी अनेक वर्षापासून जमिनीची आवाळ सुरू होती, पण शेती करण्याच्या जिद्दीने त्यांनी त्या संपूर्ण क्षेत्रफळाचे स्वरूप आणि भविष्य बदलून टाकलं. सेंद्रिय शेतीचा प्रयोग केला, तो यशस्वी झाला. त्यात आणखी काय करता येईल असा विचार करताना त्यांच्या लक्षात आलं की आपण चंदनाची लागवड केली पाहिजे. मग त्यांनी दोन हेक्टर क्षेत्रफळ निवडलं आणि दोन हेक्टरमध्ये जवळपास दीड हजार चंदनाची झाडं लावली. चार वर्षापूर्वी ही लावलेली झाडं आज पंधरा ते वीस फुटाच्या वर वाढलेली आहेत. चंदन हे पॅरासाईट आहे, परजीवी आहे, त्याला एक होस्ट प्लांट लागतो. त्यासाठी त्यांनी दीड हजार कडुलिंबाची लागवड केली. कडुलिंबाच्या झाडाच्या बुडाला चंदनाचं झाड लावलं. आज याची प्रचंड मोठी वाढ झाली. चंदनाचं उत्पन्न चंदनाचं उत्पन्न मिळणारच आहे, मात्र तेवढंच महत्त्वाचं कडुलिंबाचं झाडसुद्धा राहणार आहे. का येत्या एक वर्षानंतर या लिंबाच्या झाडाला येणाऱ्या लिंबोळ्या मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न येणार. लिंबोळ्यांचं बाजारात खूप मोठं महत्त्व आहे हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. रोगराईमुक्त अशी ही जंगल शेती सर्वांना खरोखरच फायद्याची ठरणार आहे.
शेतकरी अनेक समस्या सांगित असतात, मात्र समस्यावर मात करणारा तो खरा शेतकरी हे डॉक्टर सतीश लिपणे यांनी त्यांच्या या प्रयोगातून दाखवून दिलं आहे. डॉक्टर सतीश लिपणे म्हणजे कार्यशील, अतिशय नम्र, सतशील स्वभावाचा माणूस. कशाची अपेक्षा न ठेवता होईल तेवढे आपल्याकडून लोकांचे हित साधण्याचा प्रयत्न करणे हीच नैसर्गिकता त्यांनी जपली आहे. या त्यांच्या कार्याचा गौरव अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन केलेला आहे. सामाजिक मन घेऊन जेव्हा कार्य केली जातात तेव्हा जनता आपोआपच त्या कार्याचा सन्मान करीत असते. डॉक्टर सतीश लिपणे त्यापैकीच एक आहेत.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.